पिण्यासह शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवणार आमदार महेश शिंदे. आझादपूर ग्रामस्थांचा आमदार महेश शिंदे गटात प्रवेश. कोरेगाव तालुक्याच्या पूर्व भागातील आझादपूर हे गाव वांगणा उपसा जलसिंचन योजनेच्या नकाशावर असले तरी प्रत्यक्षात सिंचनापासून वंचित आहे. या गावाच्या पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवणार आहे, अशी ग्वाही आमदार महेश शिंदे यांनी दिली. आझादपूर येथील ग्रामस्थांनी बुधवारी आमदार महेश शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. शंभर टक्के गावाने एकमुखी निर्णय घेत आमदार महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्धार केला आहे. या सर्वांचे स्वागत केल्यानंतर विकास सोसायटी कार्यालयात त्यांच्याशी संवाद साधताना आमदार शिंदे बोलत होते. ज्येष्ठ नेते हनुमंतराव जगदाळे, भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष निलेश यादव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, कोरेगावचे उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, सुलतानवाडीचे ग्रामपंचायत सदस्य राहुल बर्गे, सरपंच महेश करपे, उपसरपंच राजेंद्र भोसले, नवनाथ कदम, राजेंद्र भोसले, संतोष सावंत, अजित लवळे, प्रकाश लवळे, सागर भोसले, संजय लवळे, बाळकृष्ण लवळे, सुनील करपे, नितीन भोसले, बापूराव कुडवे, निलेश शिरतोडे, अक्षय काटे, संदीप राऊत यांच्यासह परिसरातील मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. केंद्र आणि राज्य सरकारने कोरेगाव तालुक्यातील दुष्काळ कायमस्वरूपी हद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. गुरुवारी स्वर्गीय लक्ष्मणरावजी इनामदार जे कटापूर उपसा जलसिंचन योजनेसाठी दीड हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. या योजनेतून रामोशीवाडी येथून स्वतंत्र पाईपलाईन करून डोंगराच्या पायथ्याला असलेल्या भंडारमाचीपासून भाडे गावापर्यंत पाणी दिले जाणार आहे. त्यातून बारा महिने ओढे नाले वाहते राहणार आहेत. या परिसरातील सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघणार आहे, असंही आमदार शिंदे यांनी निदर्शनास आणून दिले. युवा कार्यकर्ते नागेश मोरे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी त्यांनी आझादपूर गावातील प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याची मागणी केली. ग्रामस्थांच्या वतीने सुरेश लवळे यांनी मनोगत व्यक्त करून आभार मानले.
गावामध्ये कोरेगाव तालुक्याचे लोकप्रिय आणि जनप्रिय आमदार माननीय महेशदादा शिंदे यांचं प्रथम आझादपूर गावच्या सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि सोसायटी च्या वतीनं सहर्ष स्वागत. साहेब, तुमचा आणि आमचा परिचय अलीकडच्या काळातला आहे.
पण तुमचे या गावातले खंदे समर्थक म्हणून अजित लोळे, महेश सरपे यांनी या गावात तुमची संघटना वाढवली, पक्षासाठी ज्यांनी अहोरात्र काम केलं आणि त्यानंतर ते काम आम्ही आमच्या उघड्या डोळ्यांनी बघत होतो. आणि त्यानंतर आम्ही एक निर्णय असा घेतला की विकास जर गावचा करायचा असेल आणि विकासाबरोबर आपल्याला जर जायचं असेल तर एक आणि एकच पर्याय आहे की महेश शिंदे यांना साथ देणे आणि त्यांच्या प्रवाहात सामील होणे. त्या प्रवाहात सामील होताना आमच्या भागातले आमचा युवा नेता निलेश यादव यांनी आम्हाला तुमच्याबरोबर आणण्याचं काम केलं ते आमच्या हनुमंतदादा जगदाळे, आमचे परममित्र राजाभाऊ जगदाळे, ही माणसं राजकारणात आमची खूप जुनी माणसं आहेत. मी चाळीस वर्ष शंकरांनावर काम केलं, वीस वर्ष शशिकांत शिंदेच्या वर काम केलं, तालुक्यातील प्रमुख पदावर मी सगळ्या काम केले, पण त्यांच्या काम करण्याची आणि त्यांच्या कार्यकर्त्याची पद्धत थोडी वेगळी होती. त्यामुळे मी इलेक्शनच्या आदल्या दिवशी तुम्हाला सपोर्ट देण्याचा निर्णय घेतला. मला अजित आणि महेश करपे ही लोक आली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही नेते थोडं थांबा, तुम्हाला पूर्ण पाठिंबा निर्णय घेतला. आणि त्यानंतर गावात दोनशे एकोणतीस मतांना मी प्लस झालो. त्यानंतर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक जे आम्ही सगळे पहिले एकत्र काम करत होतो लोळे सर, आम्ही आता ह्या सगळ्या ग्रुपनं परत निर्णय घेतला की बाबा एक गाव एक नेता आणि एकच निर्णय. मग आता संपूर्ण आमच्या गावची एकी झाली. आता तुम्ही एक काम करायचे की आमचे मार्गदर्शक जुने नवे त्यांना सगळ्यांना समावेश घ्या आणि गावातली काय आमचे तुमचे पहिले कार्यकर्ते आताचे कार्य ह्यांच्यात मतभेद राहता कामा नये. मतभेद जर राहिले आमची एक दीड महिन्यावर ग्रामपंचायत लागली. इथं आमचे बाळू काका आहेत, एक धडाडीचा कार्यकर्ता आहे सागर भोसले, एक युवा नेता आहे ह्या गावात, कुठंच घाबरत नाही. तुम्ही एक निर्णय सांगा, त्या निर्णयाला तो लगेच पाच पन्नास पोरं गोळा करून येणार. आधीच लवळे एक निष्ठ माणूस तुमच्या पार्टीचा आहे महेश करपेची, की ज्या माणसाने या गावात तुमची पार्टी बांधली. आता यानंतर आपण थोडासा सत्काराचा कार्यक्रम घेऊ तिथे आलेल्या आपल्या सगळ्या प्रमुख पाहुण्यांचा. तर प्रथम आपले लोकप्रिय आणि जनप्रिय आमदार माननीय महेशदादा शिंदे साहेब यांचा सत्कार आपल्या सोसायटीचे चेअरमन निवास कदम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. साहेबांना सर्वांनी टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करा.
कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष माननीय राजाभाऊ बर्गे यांचा सत्कार आझादपूर विकास सोसायटीचे माजी चेअरमन नामदेवजी घोडके यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. नामदेव घोडके यांनी राजाभाऊ बर्गे यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर संजय राव गाडगे खटाव यांचा सत्कार आझादपूर नगरीचे प्रथम सरपंच थेट जनतेची निवड झाली ते केरपे यांनी उत्तम गाडगे यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. संजय गाडगे यांचा त्यांनी सत्कार करावा अशी मी विनंती करतो. यानंतर राहुल बर्गे तर त्यांचा या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. सुरेश श्रीरंग लवळे यांचा माननीय आमदार महेश शिंदे यांच्या गटात जाहीर होत आहे. सर्व ग्रामस्थांनी त्यांचं टाळ्या वाजवून हार्दिक स्वागत करावं. निवास दत्तात्रय कदम, नामदेव विठ्ठल गोडके, राजेंद्र शामराव लोळे, संजय पांडुरंग भोसले, बाब आबा शिरतोडे, दीपक रामचंद्र लोळे, सोपान काटे, सुरेश दत्तात्रय कदम, प्रशांत रामचंद्र अमित कदम, कलकराके सर्व कार्यकर्त्यांनी हनुमान शंकर शिंदे, हनुमंत रघुनाथकडे या सर्व कार्यकर्त्यांनी पुढे येत आहे. यांचा जाहीर प्रवेश ज्ञानेश्वर भोसले सोसायटीचे सदस्य
थांबा तिथंच. हो.
रणजित महादेव राऊत, हनुमंत बापूराव शिंदे हो पुढे या. प्रशांत रामचंद्र लोळे, साहेब फौज मोठी झाली बरं का आता. अजित पुढे या. अमित विठ्ठल कदम, बघा आता कोण राहिले का सांगा. राव नाही कोण.
आझादपूर गावामध्ये आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी माननीय आमदार महेशदादा शिंदे हे या ठिकाणी आले आणि या ठिकाणी आपण जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो पार पडलेला आहे. आणि या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दर्शवून त्यांच्याच हस्ते आपण आज राहिलेल्या लोकांनी आपल्या पक्षामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. गेली दोन वर्ष माननीय आमदार हे आपल्या कार्यकर्त्यांच्या जवळ म्हणत होते की सभाला घेऊन या, आज जाऊ उद्या तर आजचा दिवस या ठिकाणी आहे. पण असं ठरवलं की आपण आता या बरोबर या ठिकाणी आणि आपले जे सगळे घरचे आहेत, संपूर्ण सोसायटी, गावातले ग्रामस्थ हे सगळे जर एकत्र आले तर गावाची एकी होईल आणि संपूर्ण गाव एक छताखाली येईल. ते म्हणजे माननीय आमदार महेशदादा शिंदे यांच्या हाताखाली आणि आपल्या गावाचा सर्वांगीण विकास होईल आणि त्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतलेला आहे. तेव्हा आमच्या गावाच्या समस्या अजून आहेत, नाही असं नाही, आपल्या गावातील जे दत्त मंदिर आहे तिथून पुढचा जो रस्ता आहे त्याचं परिसरात बांधकाम व्हावं. नंतर पालखी रस्ता आहे वेताळ मंदिर ज्योतिबा मंदिरचा, नंतर ते रा राजेंद्र भोसल्यापासून राजेंद्र भोसलेच्या घरापासून शाळेपर्यंत जो रस्ता आहे तो एक आहे. तेव्हा ही कामं मी त्यांच्याकडे आता या निमित्तानं सोपवत आहे. तेव्हा आमचा या ठिकाणी पक्षप्रवेश करून चांगल्या प्रकारे करून घेतला आणि त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या वतीनं, ज्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांच्या वतीनं या ठिकाणी साहेबांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आझादपूरमध्ये हा चांगला कार्यक्रम, इतक्या वर्ष ज्या क्षणाची आम्ही वाट होतो कार्यक्रम, त्यामध्ये आदरणीय लवले सर आमचे यावेत हे मी सदैव, राजूदादा असेल, आमचे युवा नेता अजित लवळे असेल किंवा खडके असतील, ते जुने सगळे इथले प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडे सारखं बोलून दाखवत होतो. एक चांगलं व्यक्तिमत्व, जे व्यक्तिमत्व कधी कोणाला रुचत नाही, परंतु समाजात काहीतरी चांगलं व्हावं याचा विचार करतं, अशी नेतृत्व आमच्याबरोबर यावी यासाठी मी सदैव प्रयत्नशील असतो. परंतु तो दिवस आज राजूदादा उजाडला, चांगलं झालं. आणि आज कोरेगाव मतदारसंघामध्ये सगळीकडेच तुम्ही पाहताय, जी लोक चांगली पलीकडे होती त्यांच्या लक्षात आलं की मागच्या पाच वर्षातला विकास आणि मागच्या पन्नास वर्षातला विकास, हा पाच वर्षातला विकास उजवा तुमच्या नजरेला दिसतो. म्हणून आज मोठ्या संख्येनं सगळे गावाच्या गाव एक होत आहेत. आझादपूरवासियांचं या ठिकाणी खूप आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आज सुरा लवळे सरांच्या नेतृत्वाखाली मी निवासराव व्हाईस चेअरमन नाव घोडके, माजी राजेंद्र संजय भोसले, बाबूराव शिरतोडे, दीपक लवळे, दशरथ काटे, सुरेशजी कदम, युवा नेता प्रशांत रामचंद्र, अमित कदम, कल्याण घोडके, हनुमंतराव शिंदे, हनुमंतराव शिंदे, हनुमंत फडतरे, याचबरोबर सगळेच मान्यवर आज संपूर्ण गावचा या ठिकाणी प्रवेश झाला आणि त्यांचं आज या ठिकाणी मी सहृदयानं आपल्या या संघटनेमध्ये स्वागत करतो आणि त्यांचे खूप आभारी मानतो. आज या कार्यक्रमाला उपस्थित असणारे या विभागाचे नेते, माझे मार्गदर्शक हनुमंतदादा जगदाळे, राजाभाऊ बर्गे, या विभागाचा नेता, युवा नेता आमचा दिनेश यादव, बालपणीचे सहकारी आणि सदैव लहानपणापासून माझ्या प्रेम करणारे माझे आराध्य युवा नेते घाडगे, ज्यांचा परवा प्रवेश आपल्या घटनेमध्ये झाला, ते निगडीचे नेते दीपक जगताप, आमचे सुलतानवाडीचे राहुलदादा बर्गे आणि दत्तात्रय बोडके, समाधान मदने, सर्वच इतर गावातून आलेले आमचे सर्व मान्यवर बंधूंनो, खऱ्या अर्थानं आजचा दिवस म्हणजे सुवर्ण क्षण आहे. हे निर्णय आपण इतक्या ताकदीनं का करतोय? मला सगळे म्हणतात, साहेब आता झालं की इलेक्शन, शांत झोपा, कशाला लय ताप देत आहे. आपलं राजकारण इलेक्शन पुरतं मर्यादित नसतंच, हे तुम्ही पहिल्यांदा लक्षात ठेवलं पाहिजे. मी इलेक्शन मध्ये निवांत असतो, इतर दिवशी जास्त सक्रिय असतो. आज एक उदाहरण देतो. सकाळी सहा वाजता फोन आला, दुधानवाडीचे संकपाळ, खूप मोठा हार्ट अटॅक आला होता. एका आमच्या विरोधी पक्षाचे नेते, काहीच करायचं कळत नव्हतं कुटुंबाला, पैसे खिशात नाहीत, काय करायचं. सांगितलं न्या त्यांना हॉस्पिटलला, त्या ठिकाणी बाकी सगळी आम्ही आमची सोय करून देऊ. म्हणजे आम्ही राजकारण करत असताना पार्टी डोक्यात असेल, पण जर आमचे विरोधक सुद्धा जर अडचणीत असतील आणि जर अशा वेळेला जर त्याला चार पाच लाख रुपये खर्च आहे आणि त्याच्याकडून होणार नसेल, तर त्या काळामध्ये सुद्धा आम्ही आमचे कुटुंबीय, अख्खी पार्टी ही संपूर्ण जनतेच्या पाठीशी उभी असते. आज त्यांचा जीव वाचला, ते आमचे विरोधक आहेत, ते काय बघायची गरज नाही, आपण जेवढं करायचं तेवढं करू शकतो. तुम्ही काम पाहिलंय कोरोनामधलं, कोरोनासारखी महाभयानक बिमारी होती, त्यामध्ये सुद्धा आपण रुई आझादपूरचं चांगल्या पद्धतीने या भागाची सेवा केली.
आज आपल्याला महत्वाची एक गोष्ट करायची. पूर्वीचे रस्ते, पूर्वीच्या गोष्टी आपण विसरून गेलो. मागच्या पाच वर्षामध्ये आपण प्रचंड विकासाचा गाडा हाकला आणि तुम्ही तो विकास पाहिला. अजूनही या बजेटला आपल्याला चांगले पैसे मिळतील. आपल्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून पण खूप पैसे मिळालेले आहेत. या बजेटला सुमारे दीड हजार कोटी रुपये हे आपल्याला जिहे कटापूर योजनेला मिळालेले आहेत. आमच्यावरती समिती एक कुठली तरी आहे, ती टीका करत फिरत होती इलेक्शनमध्ये. तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात काय काय घातलं, इथलं पाणी तिकडं नेलं, तिकडचं पाणी तिकडं नेलं, खोटं बोलायचं काम केलं. पण मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, त्यांना माहीतच नाही, अभ्यासच केला नाही त्यांनी. हा जो भाग आहे रामोसवाडीपासून भाटळ्यापर्यंतचा, जबाबदारीने सांगतो, या भागातलं सिंचन, आता समजा एखाद्याला रेशन द्यायचे, घरात बारा सदस्य आहेत आणि दोघांनाच रेशन कार्डावर रेशन मिळत असेल तर दहा जण वंचित राहतात, लक्षात घ्या. वांगणा योजनेच्या अंतर्गत आझादपूरचं किती टक्के सिंचन आहे रे?
पंचवीस तीस टक्के असेल फक्त.
कुठलं पंचवीस टक्के? शंभर का किती एकर आहे?
नाही नाही, अजिबात
पंच्याहत्तर का पन्नास का पंच्याहत्तर एकर दाखवलं होतं नुसतं नावाला, नावाला पन्नास का पंच्याहत्तर एकर दाखवलं होतं. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी.
तालुक्यात एक एम I D C महत्वाची पाहिजे. राजाभाऊ, इथला तरुण साहेबांनी मगाशी सांगितलं, इथला तरुण इथं थांबायचं असेल M I D C M I D C तुम्ही नंतर करा, पण ह्या भागाला पाणी महत्वाचं द्या. पाणी आलं की आमचा शेतकरी इथं थांबला. त्यानंतर आता मी सर्वांचं आभार मानतो.